नमस्कार, मी रामेश्वर राठोड पुन्हा सरशी स्वागत करतो आपल्या program one cup tea with 3R मध्ये. सर्व सदस्यांचे खूप खूप आभार. पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही भरभरून साथ दिलेत, याच्या पुढेही तुम्ही असं साथ द्यावं अशी तुम्हाला मी नम्र विनंती करतो. तर काल आपण प्रश्न क्रमांक 5 विचारलं होतं एपिसोड 5 मध्ये, त्याचे उत्तर आणि विजेता कोण आहे ते बघून घेऊ आपण. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 हा कामगारावरती विचारलं होतं आणि त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक ए, 30 दिवस. आता त्याचं स्पष्टीकरण सांगतो मी तुम्हाला. ए आणि बी मिळून ते काम 10 दिवसात संपवायचे, म्हणजेच त्यांच्या एका दिवसाचं काम येणार आहे 1/10. बी हा एकटा 15 दिवसात संपवायचे ते काम, म्हणजे त्याच्या एका दिवसाचं काम येणार आहे 1/15. आता आपल्याला काढायचं होतं ए चे, म्हणजे ए चे सपोज करून घेतो मी x दिवस, म्हणजे त्याच्या एका दिवसाचं काम येणार आहे 1/x. आता टोटल दिवसामधून जर आपण बी चे वजा केले तर आपल्याला ए चे काम भेटणार आहे, म्हणजे 1/x बरोबर 1/10 वजा 1/15. आता यांचे छेद समान करून घेऊ, इथं 3 गुणा आणि इथं 2 गुणा. 3 1 3, 3 10 30 वजा बे 1 बे 15 दुने 30. छेद समान झाले, 3मधून 2 काढला आपण 1 राहणार आहे आणि छेद आपण एकाच वेळेस लिहितो, म्हणजे एकची किंमत किती येणार आहे 30 दिवस. एकची किंमत किती येणार आहे 30 दिवस. म्हणजे ए ते काम किती दिवसात संपवणार आहे 30 दिवसात. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणी दिलं होतं स्पष्टीकरणाचं, आता ते माहीत करून घेऊ आपण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आणि स्पष्टीकरणाचं सर्वात पहिले आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं होतं ते Dipak Bhaidas Chavan, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव, विद्यार्थी इयत्ता 12. त्याने आपल्या या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये सर्वात पहिले स्पष्टीकरणाचं केलं होतं, म्हणून एपिसोड क्रमांक 5 आणि प्रश्न क्रमांक 5 विजेते आहेत Dipak Bhaidas Chavan. दीपकची मी खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, तुम्ही पण अशाच प्रश्नाचे उत्तर देऊन जिंकू शकाल एक कप चहासाठी 10 रुपये आपल्या 3R maths अकॅडमीकडून. दररोज संध्याकाळी 7 वाजता येणाऱ्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि आपल्या 3R maths अकॅडमीकडून जिंका 10 रुपये एक कप चहासाठी. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला आपलं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं लागेल सर्वात पहिले स्पष्टीकरणासह. तर सोमवारपासून येत आहेत एपिसोड क्रमांक 6. धन्यवाद.